गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Rukmini's Artमध्ये. आता गौरी गणपती हा सण आला आहे, तर गौरीसाठी ही नथ बनवलेली आहे, खूप सुंदर अशी दिसत आहे. तर ही नथ कशी बनवायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नथसाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. हे मी 6 mmचे ऑरेंज आणि ग्रीन कलरचं क्रिस्टल मणी घेतलेले आहे. त्यानंतर हे 6 नंबरचेच मोती, 0 नंबरचे गोल्डन मनी, 0 नंबरचे रेड आणि ग्रीन कलरचे हे क्रिस्टल मणी आहेत. हे अशा प्रकारे दिसतात. त्यानंतर अशा प्रकारचा एक मोती, 4 नंबरचे गोल्डन मनी, 4 नंबरचे गोल्डन मनी आणि रेड आणि ग्रीन कलरचे क्रिस्टल मनी हेही 4 नंबरचे आहेत. हे मी इथे घेतलेले आहे. हे आपण जे आहे ते या ठिकाणी वापरणार आहोत मध्यभागी, आणि तसेच गोल्डन कलरचा खाली एक मणी वापरणार आहोत. हे व्हाईट कलरचे घुंगरू, 3 mm वाली ही वायर घेतलेली आहे, गोल्डन वायर, आणि हे ज्वेलरी टूल्स. आता ही अडकवायची नथ मी येथे केलेली आहे गौरीसाठी. गौरीची जी मूर्ती असते तिच्या नाकाला होल हे एकदम बारीक असते, तर त्यातून ही वायर जावी यासाठी मी ही अशी पातळ वायर घेतलेली आहे. ही 4 mm ची वायर आहे, याच्यापेक्षा जाडही थोडी तुम्ही घेऊ शकता. ही वायर आपण ही अडकवण्यासाठी वापरणार आहोत या ठिकाणी असं. चला तर नथ कशी करायची ते आपण पाहूया. 3 mm वायर ही आपण येथे अर्धा मीटरच्या थोडे जास्त घेतलेली आहे आणि ते आता कट करून घेऊया. हे इथे कट करून घेतलेली आहे. आता हा ऑरेंज कलरचा क्रिस्टल मणी घेतला आहे, तो तारेमध्ये होऊन थोडंसं आपल्याला इथे फोल्ड करून ट्विस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे हा मणी पॅक करून घ्यायचा आहे हे अशा प्रकारे. आणि हे जे वायरचं टोक आहे तर ते आपल्याला इथे खाली फोल्ड करायचं आहे, जेणेकरून ते वायरचे टोक टोचले जाणार नाही. ही नथ, अशा प्रकारची नथ तुम्ही स्वतःसाठीही बनवू शकता. फक्त तार जी आहे ती तुम्ही ही जी अडकवण्यासाठी वापरलेली आहे ती थोडीशी जाड घेतली तरी चालेल. आता आपल्याला येथे मोती एक ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर 0 नंबरचा रेड कलरचा क्रिस्टल मणी हा वाला हा ओवून घेते मी. असे 2 ओवून घेतले. आता ही जी वायर आहे ही रेड मण्यामध्ये न ओवता पुढे आपल्याला मोतीमध्ये ओवून घ्यायचं आहे. ओवून ती वायर बाहेर काढून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे. पुन्हा मोतीमणी ओवायचा आहे. ग्रीन कलरचं क्रिस्टल 0 नंबरवाला तो यामध्ये ओवायचा आहे. पुन्हा ग्रीन मण्यामध्ये न ओवता मोती कलरच्या मणीमध्ये ही तार ओवून घ्यायची आहे. नंतर ग्रीन, नंतर रेड, नंतर ग्रीन असं करत करत हे पूर्ण 6 मणी ओवायचे आहे. म्हणजे आता हे 2 झालेले आहेत आपले, अजून 4 असेच मणी ओवायचे आहे. तर मी येथे हे पूर्ण करून घेते.
अशा प्रकारे 4 झालेले आहेत, अजून 2 करून घेऊया. आता ग्रीन ओवून झाला, रेड घेऊया. आता येथे मी हे 6 मोती ओवून घेतलेले आहे. तर आपल्याला ह्याच्यात फूल बनवायचं आहे. जो रेड कलरचा पहिला मोती ओवून घेतला होता तर त्याला धरून हे असे दोन दोन मोती घेत आपल्याला वायर गुंडाळत जायचं आहे. हे असं हे पूर्ण असं गुंडाळून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे आपले फूल तयार झाले. आता गोल्डन कलरचे 0 नंबरचे मणी आपल्याला येथे 10 ओवून घ्यायचे आहे. येथे मी हे गोल्डन कलरचे मणी 10 ओवून घेतलेले आहे. आता हा जो मणी आहे ह्याला आपल्याला असं राऊंड करून घ्यायचा आहे आणि जो पहिला गोल्डन मणी ओवला होता त्यातून ही तार बाहेर काढून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे आता हे आपण येथे फिक्स करून घेऊया. हे अशी वायर अशी वरच्या बाजूने घेऊन खालच्या बाजूस काढून घ्यायची. पुन्हा 2 मणी पुढे घेऊन पुन्हा हे असे खाली वायर ओवून हे असे असे सर्व बाजूने फिक्स करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे आपले हे फूल तयार. सेम असंच मी हे ग्रीन कलरचे फूल तयार करून घेतलेले आहे. सेम प्रोसेस आहे. ऑरेंज कलरच्या मणीऐवजी आपल्याला ग्रीन कलरचं मणी घेऊन सेम हे करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राची तार तशीच ठेवायची आहे. आता ही 4 mm वायर आहे, ही मी एक 7 इंच अशी कट करून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला ही फुलं ओवून घ्यायची आहे. आधी रेड कलरचं ही पातळ वायर असल्यामुळे हे फुलं असे ओवले जातात, पण जर तुम्ही जाड वायर घेतली तर पहिला मणी ओवून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच हे फुलाचं असं सगळं पॅक करून घ्यायचं. त्यानंतर ग्रीन कलरचे हे जे आहे फुल बनवलेले ते पण मी ओवून घेते इथे.
आपल्याला इथे थोडीच वायर लागणार आहे खालच्या बाजूला अशी इथे. आता ही फुले जी एक्स्ट्राची वायर आहे जी ओवून घेतली आहे त्या वायरला आपल्याला ही वायर गुंडाळून 2-3 वेढे घेऊन अशी ही फुले फिक्स करून घ्यायची आहे. तर ही ग्रीन कलरची वायर आहे, 2-3 वेढे मारून घ्यायचे आहे जेणेकरून ही फुले ओघळली जाऊ नये. आता ही जे मध्यभागी वायर येते, जे रेड क्रिस्टलच्या मण्याची वायर आहे, ती मी इथे 2-3 वेढे घेऊन फिक्स करून घेतले फूल. तर हा जो गॅप आहे हा गॅप दिसू नये म्हणून आणि मध्यभागी हे आपल्याला जे 4 mmचे गोल्डन मनी, एक गोल्डन मनी, त्यानंतर रेड मनी, पुन्हा गोल्डन मनी, नंतर ग्रीन मनी, हे असे मनी ओवून घ्यायचे आहे. मनी ओवल्यानंतर आता हे जो पहिला गोल्डन मनी ओवला होता त्यातून आपल्याला ही वायर बाहेर काढून घ्यायची आहे. अशी अगदी बारकाईने हे काम करायचं आहे. बऱ्याचदा जो गॅप वाढला तर तो परत नीट करायला वेळ जातो किंवा कट करूनच परत करावं लागतं, त्यामुळे थोडा वेळ घेऊन आणि व्यवस्थित असं पाहून हे आपल्याला करायचं आहे. आता ज्यावेळेस हे गोल्डन मण्यामध्ये परत तार ओवली जाते तर हे 4 मण्यांचं फूल तयार होतं आहे. आता हे तयार झाल्यानंतर पुन्हा खालच्या जी वायर आहे आपण 4 mmची घेतलेली त्याला हे फिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच ते 3 mmच्या वायरने 4 mmच्या वायरला आपल्याला हे 2-3 वेढे करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे फूल आपलं तयार झालं. या जागी तुम्ही एखादं स्टोनचं कुंदन जरी ओवलं तरी चालेल, म्हणजे खडा किंवा नुसते गोल्डन मनी लावले तरी चालते. आता आपल्याला खालच्या बाजूला ही जी ग्रीन वायर, ग्रीन मण्याच्या खालच्या बाजूला आपल्याला हे जे घुंगरू आहेत हे 5 ते 6 ओवून घ्यायचे आहे. 1 2 3 4 5. आता ह्यामध्ये आपल्याला हा जो थोडासा लांबट असा मोतीचा मणी आहे, तुम्ही गोलवाला मणी यूज करू शकता. माझ्याकडे हा होता म्हणून मी हा यूज केला आहे. हा ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर जी 3 mm वायर आहे ग्रीन कलरच्या कुंदनची, ती येथे आपल्याला 2 वेढे मारून घ्यायचे आहेत जेणेकरून हे मणी आहे तो फिक्स होऊन जाईल. त्यानंतर 4 mmचा गोल्डन मणी. आता ही जी आहे एक्स्ट्राची वायर ती आपल्याला कट करून टाकायची आहे. आणि खालचं जे तार एक्स्ट्राची आहे ही जी 4 mm वाली, तर ही आपल्याला टर्न करून घ्यायची आहे. म्हणजे ह्याचं हे अडकवण्यासाठी लुक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पॅक करायचं आहे जेणेकरून हे तार जे आहे ती लागली जाणार नाही. हे अशा प्रकारे टर्न करून घ्यायची आहे.
आता ही एक्स्ट्राची वायर आहे, कारण की मूर्तीला किती लागणार आहे वायर ती बघून म्हणजे नथ ही गौरीला घालून त्यानंतर जे खालचा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो तुम्ही कट करून घ्या. एक्स्ट्राची असलेली बरी, कमी जर पडली तर मग तेथे आपण पुन्हा आपल्याला परत सगळे प्रोसेस करायला लागेल, त्यामुळे थोडे एक्स्ट्राचीच आपल्याला ही वायर ठेवायची आहे. वेअर केल्यानंतर जो जास्तीचा भाग आहे तो कट करून टाका तुम्ही. आता ही जी वायर आहे ही आपण कट करून घेऊया. तयार आहे आपली ही सुंदर अशी नथ. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तयार आहेत आपल्या ह्या गौरीसाठी सुंदर अशा ह्या नथ. तसेच गौरीसाठी मला एक ऑर्डर आले होत्या, गळ्यातले बनवून हवे होते नेकलेस. गौरीचे जे गळ्यातले नेकलेस आहेत ते मी इथे बनवलेले आहे. हा नेकलेस जो आहे तो कसा बनवला आहे, जर ह्याचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तशी कमेंट करा. लवकरच मी तुम्हाला ह्याचा व्हिडिओ घेऊन येईन. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.